सध्याचे ढगाळ व पावसाळी वातावरण, कमी सूर्यप्रकाश, जमिनीतील पाणी साचून राहणे अशा कारणासोबतच कीड रोगांच्या प्रादुर्भावामुळे कपाशी पिकामध्ये पातेगळ दिसून येत आहे. पातेगळीचे नेमके कारण ओळखून त्यानुसार उपाययोजना केल्यास उत्पादनातील घट रोखता येते. सध्या बऱ्याच ठिकाणी सातत्याने ढगाळ व पावसाळी वातावरणामुळे कमी सूर्यप्रकाश, जमिनीत पाणी साचून राहत असल्याची स्थिती आहे. त्याच वातावरणातील बदलामुळे वाढलेले तापमान आणि त्यातील दिवस आणि रात्रीच्या तापमानातील मोठी तफावत म्हणजेच पडणारे पावसाचे खंड याची जोड मिळत आहे. साऱ्या घटकांचा कापूस पिकाच्या वाढीवर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे झाडामध्ये अन्नद्रव्य घटक कमी प्रमाणात तयार होतात. त्याचप्रमाणे निर्माण झालेले अन्नद्रव्याचे घटक वहन, पाते व फुले बोंडे तोपर्यंत होण्यास अडथळे येतात. त्यामुळे कपाशीमध्ये पातेगळ ही एक प्रमुख समस्या निर्माण होते. यामुळे उत्पादनात घट होते. कपाशी पातेगळाची काही प्रमुख कारणे आहेत जी आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या शेतात होणारी पातेगळ कोणत्या कारणामुळे होते हे जाणून घेणे असते, कारण त्या कारणाच्या आधारावर आपण पातेगळीवर उपाय करता येतो. अन्नद्रव्याचा अपुरा पुरवठा, अजैविक ताण तसेच किडींच्या प्रादुर्भावामुळे इथिनिलची निर्मिती वाढते. इथिनिल हा घटक सेल्युलेज व पेक्टिनेज या उत्प्रेरकाची क्रिया वाढवतो. या उत्प्रेरकांच्या क्रियेमुळे पात्यांच्या देठाजवळील पेशी कमकुवत होतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पातेगळ होते. पाते तयार करण्यासाठी झाडाला पानाच्या तुलनेत अधिक ऊर्जा लागते. झाडाच्या ऊर्जेची व पर्यायाने अन्नद्रव्याची कमतरता भासते, परिणामी कपाशीमध्ये पातेगळ होते. मित्रांनो, वातावरणातील बदलामुळे उदाहरणार्थ पावसाचा मोठा खंड, त्यानंतर अचानक मोठा पाऊस झाल्यास नैसर्गिक पातेगळ मोठ्या प्रमाणात होते. गळणारी पाती शक्यतो एकाच अवस्थेतील असल्यास अशी पातेगळ ही नैसर्गिक कारणामुळे झाल्याचे समजावे. तसेच ही पातेगळ आपल्याला संपूर्ण शेतात असलेली दिसते. या उलट कीड किंवा रोगामुळे जेव्हा पातेगळ होते तेव्हा पडलेली पाते वेगवेगळ्या अवस्थेतील असतात. पातेगळ शेतातील विशिष्ट भागात असू शकते. उदाहरणार्थ, जेथे किडींचा प्रादुर्भाव जास्त असतो तेथे जास्त, तर जेथे किडे कमी प्रादुर्भाव तेथे कमी पातेगळ दिसते. पात्याच्या खालील भागामध्ये प्रथिनेचे प्रमाण जास्त असते. अनेक किडे तेथे डंक मारतात व त्यामुळे पातेगळ होते. त्यामुळे अशा पात्यांचे निरीक्षण केले असता आपल्याला त्या पात्याच्या खालच्या भागात किडीचा डंक दिसून येतो. मित्रांनो, आता आपण पाहिले पाते गळण्याची प्रमुख कारणे. त्यानंतर आपण पाहणार आहोत की कपाशीतील पातेगळीवरील काय उपाय केले पाहिजे. त्यासाठी पातेगळ ही एक दिवसात निर्माण होणारी समस्या नाही. त्यामुळे एकूणच कपाशी लागवडीमध्ये योग्य त्या तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनाचा अवलंब करणे गरजेचे असते. त्यात कपाशी पिकासाठी जमिनीच्या लागवडीपासून, निवडीपासून ते काढणीपर्यंत अनेक बाबींमुळे पातेगळ, बोंडगळ होत असते. मित्रांनो, कपाशीची मुळे हे सुमारे 100 सेंटीमीटर खोलवर जातात.
असल्यामुळे कपाशीची लागवडीसाठी मध्यम ते भारी जमिनीची निवड केली पाहिजे. हलक्या जमिनीत शक्यतो कपाशीची लागवड टाळावी, अन्यथा उत्पादनात मोठी घट दिसून येते. त्यानंतर पाणथळ जमिनीत फुले लागणाऱ्या काळात जर पाणी साचून राहिले तर मोठ्या प्रमाणात पातेगळ होते. त्यामुळे पाणथळ जमिनीत कपाशीची लागवड करणे टाळावे. पेरणीच्या वेळी ही कपाशीमध्ये महत्त्वाची आहे. शक्यतो जून महिन्यात पेरणी उरकून घ्यावी. 15 जुलैनंतर पेरणी करू नये, कारण उशिरा पेरणी केलेल्या कपाशीमध्ये पातेगळ जास्त होते. कपाशीमध्ये काटेकोरपणे पाणी व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. कापूस वाढीसाठी वाफा स्थिती आवश्यक असते, त्यामुळे शक्यतो कपाशी पिकासाठी ठिबक सिंचन वापरावे. शेतात पाणी साचू नये अथवा जास्त काळ पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर पिकात अन्नद्रव्याचे प्रमाण कमी झाले की पातेगळ होते. त्यामुळे माती परीक्षण करून त्यांच्या अहवालाप्रमाणेच शिफारशीत खतमात्रा देणे गरजेचे असते. विशेषतः खतामध्ये नत्रयुक्त खतांची मात्रा 3 ते 4 हप्त्यामध्ये विभागून घ्यावी. अनेक शेतकरी सुरुवातीला जास्त युरियाचा वापर करतात, त्यामुळे झाडाची शासकीय वाढ होते, मात्र उत्पादनामध्ये घट होते. कपाशी हे निसर्गत बहुवार्षिक पीक असून त्याच्या शेंड्याची वाढ जिवंत असते तोवर निर्मित होत असते. त्या नवीन वाढीसाठी पिकाचे अन्नद्रव्य खर्च होते, त्यामुळे झाड 5 ते 6 फूट उंच झाल्यावर त्याचा शेंडा खुडावा. त्यामुळे झाडावरील तयार झालेली फुले व बोंडांची व्यवस्थित पोषण होते व पातेगळ होता बोंडांचे वजन वाढून उत्पादन वाढीस मदत होते. कपाशीमध्ये पातेगळ होत असेल तर ॲसिडिक ॲसिड म्हणजेच NNA NAA याचे प्रमाण 20 ppm म्हणजेच 20 मिलीग्राम प्रति लिटर पाणी या संजीवकाची फवारणी करावी. मित्रांनो, फवारणी करताना संजीविका प्रमाण योग्य राखावे, तसेच त्यात अन्य कोणतेही रसायन मिसळू नये. मित्रांनो, त्यानंतर फुले गळणे व बोंड विकासाच्या अवस्थेत DAP 2% म्हणजेच 20 ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे 15 दिवसाच्या अंतरावर दोनदा फवारणी करावी. याशिवाय सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा पातेगळ होते, ज्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक कमतरता प्रामुख्याने कारणीभूत आहे. याकरता फुले लिक्विड ग्रेड 2 मॅक्रोन्यूट्रिएंट 0.5% म्हणजेच 5 ग्राम प्रति लिटर आणि बोरॉन 1% म्हणजेच 1 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करावी. किडीमुळे पातेगळ होत असल्यास कीड नियंत्रणाचे उपाय करावे. काही वेळा सतत पाऊस सुरू असेल तर पावसाचे पाणी फुलात साचून बुरशी तयार होते. अशा फुलांची गळ होते. अशा फुलांची फुलगळ रोखण्यासाठी कार्बेन्डाझाईम 1 ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. मित्रांनो, अलीकडील काळात कपाशी लागवडच्या पद्धतीमध्ये मोठी बदल झाले आहे. आता कपाशीचे उत्पन्न वाढवण्यासाठी लोकांनी अतिघन कपाशी लागवड पद्धत सुरू केली आहे. जगभरात कपाशीच्या वेगवेगळ्या अंतरावर लागवड केली जातात. सध्या काही शेतकरी संघटन पद्धती कपाशीची लागवड करत आहे. कपाशी लागवड कमी अंतरावर करून प्रति हेक्टर झाडाची संख्या वाढवून अधिक उत्पादन घेणे हा सघन पद्धतीचा मूळ उद्देश आहे.